ज्या पोरीसवाला आता सध्या शेतकरीले पोरगा देवासाठी मकडाई राहणार किंवा चाया राहणार, गुगऱ्या चाई राहणार, त्यासनावरून आपण लवकरच असा एकदम चटपटा असा व्हिडिओ बनवतो आणि लवकरच तुम्हाला तुम्हाला पलायचो. एवढाच बोलत दादा, फक्त सपोर्ट राहू द्या.
नमस्कार, जय खानदेश मंडळी. तर आपण लागले सारंगखेडा आणि जत्रा. सारंगखेडा आणि जत्रा कोण भेटतात? आपला खानदेशना प्रसिद्ध रील स्टार, खानदेशनी शान अशोक भाऊ पाटील गैरा फेमस आणि जत्रा भेटी घेत आपले. आणि देखतस का नाही भाऊ, तर भाऊ ना कोणता फेमस डायलॉग आहे भाऊ ते आपल्या सारंगखेडा आणि जत्रा मा ऐकायला भाऊ, आपला डायलॉग ऐकायला.
पहिला डायलॉग म्हणजे आपण जो डायलॉग लिहितो आज मोठा आहे नु, राम राम मंडळी, जय खानदेश भाऊसोन. हा डायलॉग पहिले आपला. मग आपण ज्या व्हिडिओ बनवतोस पोरी सोडून किंवा लग्न सोडून, लवकरच तुम्ही आपला जसा ना तसा व्हिडिओ राहतील दादा. ज्या पोरीसवाला आता सध्या शेतकरीले पोरगा देवासाठी मकडाई राहणार किंवा चाया राहणार, गुगऱ्या चाई राहणार, त्यासनावरून आपण लवकरच असा एकदम चटपटा असा व्हिडिओ बनवतो आणि लवकरच तुम्हाला तुम्हाला बोलायचो. एवढाच बोलत दादा, फक्त सपोर्ट राहू द्या. हाही काय म्हणा एकट्यासाठी नाही करा तुम्ही मन बटन म्हणे दुधना धंदा आहे, बटन शेती बाडी लगन लुगन मनात सोनासारखं लेकरातच म्हणे एकच आहे. खानदेशची पब्लिकला आपले काहीतरी देणं आहे, बस खानदेशनासाठी आपलं काम करायला दादा. एवढंच बोलत भाऊ सपोर्ट करत राहा फक्त भाऊले बी आणि माले बी. देखा पब्लिकला आपला प्रेम आहे, त्याचं म्हणणं आपल्या विषयी काहीतरी भावना आहे, त्याला माहिती आहे या भाऊले काय गरज नाही भाऊ, पण हा भाऊ काहीतरी करी राहणार, काहीतरी नवीनच लई राहणार. दादा तुम्ही भेटणार खरंच इमानदारी मनपासून.
नक्की नक्की,
भाऊ काय सुरतून आपले जर म्हणजे नाही का जत्रा द्या ना योगान योग यावू खरंच.
धन्यवाद सर. मित्र सर, सर मित्र, असंच असंच आपलं प्रेम आणि खानदेश.